हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे mix veg kolhapuri. रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर मिळते अगदी तशीच किंवा त्यापेक्षाही चविष्ट चमचमीत अशी भाजी आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्यामुळे वेळ न घालवता आपण आपल्या सगळ्यांच्या आवडीची mix veg kolhapuri बनवायला सुरुवात करूयात. mix veg kolhapuri बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे काही भाज्या. त्यामध्ये मी इथे बटाटा घेतलेला आहे, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, 4 ते 5 तोंडली कट करून घेतलेले आहेत, मटार घेतलेला आहे, हा फ्रोजन मटार आहे, वांगी आणि पनीर घेतलेले आहे. तुमच्याकडे जर फरसबी असेल तर तुम्ही फरसबी नक्की घ्या. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि अशा प्रकारे कढईला सगळीकडून तेल लावून घ्यायचं. बटाटा घालून घेऊयात. बटाटा 1 ते 2 मिनिट चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये गाजर घालून घ्यायचा आहे. गाजर थोडेसे फ्राय होत आले की त्यामध्ये फ्लावर घालून घ्यायचा आहे. फ्लावर अगोदरच स्वच्छ धुवून गरम पाण्यात मीठ घालून त्यामध्ये 5 मिनिटे बुडवून ठेवायचा आणि निथळून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतरच भाजीसाठी वापरायचा आहे. सगळं साहित्य अशा प्रकारे क्रमाक्रमानेच घालायचं, म्हणजे ज्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो त्या अगोदर घालायच्या. आणि फ्लावर, बटाटा, गाजर छानपैकी फ्राय झाल्यानंतरच त्यामध्ये कट केलेल्या शिमला मिरची घालून घ्यायची आहे. आता यामध्ये वांगी आणि तोंडलीसुद्धा घालून घ्यायची. वांगी कट केल्यानंतर मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायची, म्हणजे काळी पडत नाहीत. आता यामध्ये हळद आणि थोडेसे मीठसुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे भाजीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. या भाज्या एकत्रित 2 ते 3 मिनिट चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि एक लक्षात ठेवायचं, भाज्या एकसारख्या कट करायच्या आणि अगोदरच स्वच्छ धुवून वेगवेगळ्या निथळून ठेवायच्या. आता इथे आपल्या भाज्या व्यवस्थितपणे फ्राय झालेल्या आहेत आणि आता भाजीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्या की भाजी शिजायला वेळ लागत नाही आणि भाज्यांची चवसुद्धा दुपटीने वाढते, त्यामुळे भाज्या अगोदरच फ्राय करून घ्यायच्या. 2 मोठ्या आकाराचे कांदे भाजीसाठी घेतलेले आहेत आणि ते सुरुवातीला कढईत घालून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचं म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जातो. आणि हा कांदा खूप लाल किंवा खूप काळा नाही करायचा, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित सॉफ्ट झाला की त्यामध्ये मीडियम साईजचे 2 टोमॅटो घालून घ्यायचे आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 6 ते 7 काजूच्या पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं आहे. थोडीशी असली तर खसखस घालून घ्यायची आहे. आणि हा मसाला थोडासा थंड झाला की त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि वाटण करताना खूप पाणी नाही घालायचं, 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची. गरम तेलामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं आणि अगदी थोडे खडे मसाले घालायचे. एक तेजपत्त्याचं पान घालून घ्यायचं. 3 लवंग, 3 मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. हिंग घालून घ्यायचा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आणि अगोदरच तेल खूप गरम नाही करायचं, धूर उठेपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मंद गॅसवर परतून घ्यायचं, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं, एकसारखं परतत राहायचं, खाली लागू नाही द्यायचं. सुक्या मसाल्यांमध्ये मी धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा, पाऊण चमचा लाल रंगाचं तिखट घेतलेलं आहे, त्यामुळे रंगही छान येतो आणि चवही छान येते. अर्धा चमचा शाही गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडासा घरगुती मसालासुद्धा घेतलेला आहे. सुके मसाले आहेत त्यामुळे त्यामध्ये एक पळी गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि थोडा वेळ छान परतून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं. भाजीसाठी मसाला छान परतला गेला पाहिजे आणि मध्ये मध्ये 2-2 चमचे पाणी घालत राहायचं. मसाला अगदी रवाळ झाला पाहिजे, छान झाला पाहिजे. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडेसे काजू घालून घेणार आहे.
आणि पनीरसुद्धा घालून घ्यायचं. 150 ग्रॅम पनीर आहे हे. यातच मटार घालून घ्यायचे आहे. हे फ्रोजन मटार आहे आणि पनीर शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे यावेळी घालायचे. एका बाजूला भाजीसाठी मी पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. आता यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आणि मसाल्यामध्ये ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आपण अगोदरसुद्धा भाज्या फ्राय करताना मीठ घातलेलं होतं थोडंसं, त्यामुळे जपूनच घालायचं आणि भाजीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. पाणी न घालता 2 मिनिटे यावर झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आता भाजी पुन्हा एकदा खालीवर करून घ्यायची आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि भाज्या बुडतील इतपतच पाणी घालायचं. भाज्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे मापातच पाणी घालायचं आहे. आणि ही भाजी खूप पातळ नाही करत, भाजी रसरशीत लुसलुशीत होईल एवढंच पाणी घालायचं. 2 हिरव्या मिरचीचे तुकडे मी इथे घालणार आहे आणि मी जे मसाले घेतलेले होते ते अगदी व्यवस्थित घेतलेले आहेत. भाजी अगदी व्यवस्थित होते, म्हणजे तिखट होत नाही. थोडा वेळ झाकण न ठेवता भाजी अशी उकळू द्यायची आहे मंद गॅसवर आणि मंद गॅसवरच यावर झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी पुन्हा खालीवर करायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. मात्र ही भाजी खूप शिजू द्यायची नाही, म्हणजे गळली नाही पाहिजे. आता ही भाजी आपली परफेक्ट अशी शिजली आहे आणि आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी खूपच छान झालेली आहे, म्हणजे फक्त दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा छान झालेली आहे आणि याची ग्रेव्हीसुद्धा छान झाली. पण याचा स्वाद वाढवण्यासाठी यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर असलं तर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता आणि अलगद मिक्स करायचं. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर काही वेळाने आपली ही mix veg kolhapuri अजून दाटसर होते, चमचमीत होते, तुम्ही बघू शकता. आणि हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते अगदी तशीच आपली ही भाजी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे.
तुम्हीसुद्धा अशी व्हेज कोल्हापुरी नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.